आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने गावरान असं झणझणीत सुक्या चिकनची भाजी बघणार आहोत. नमस्कार, टेस्ट आणि बेस्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी इथं अर्धा किलो chicken स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत, जसं की अर्धा चमचा मीठ, अगदी थोडीशी हळद घेतली, अर्धा चमचाला पण थोडी कमीच आहे. त्याच्यानंतर ना गरम मसाल्याचा वापर करते 1 चमचा. तुम्हाला हवा असेल तर रेडीमेड जो chicken मसाला मिळतो त्याचा वापर केला तरी चालेल. तर हे सर्व चिकनला लावून घेऊया. आणि आता शिजवण्यासाठी मी इथं कुकर ठेवला आहे, त्याच्यामध्ये मोठ्या चमच्याने 1 चमचा तेल टाकायचे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर हे chicken टाकूया आणि सर्व मिक्स करून घेऊया. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, नक्की चेक करा, म्हणजे रेसिपी करताना इझी जाईल. तर ह्या कुकरवरती फक्त टोपण वरती ठेवायचं आहे आणि एक 5 मिनटं तरी लो फ्लेमवरती असंच chicken शिजू द्यायचं आहे. तेलामध्ये चांगल्या प्रकारे chicken उकडलं गेलं की त्याच्यामध्ये 1 ग्लास फक्त मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. टोपण लावूया आणि मीडियम गॅस करून फक्त 3 शिट्ट्यांचा वापर करायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त करू नका किंवा जास्त गाळ होतात. तर आपले कुकरचे शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण मसाले भाजून घेणार आहोत. 2 तमालपत्री, 2 दालचिनी, 3 लवंग, 3 काळे मिरे आणि 1 शहाजिरे 1 चमचा घेतलेला आहे मी. तर हे टाकून चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे गॅस मीडियमवरती करून. तर मसाले भाजले गेलेले आहेत, हे काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, ते पण भाजून घ्यायचे आहे. तर खोबऱ्याचे काप पण भाजले गेलेले आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी मी इथं 2 कांदे घेतलेत मीडियम साईजचे, बारीक पातळ चिरून, आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. सर्वात आधी कांदा भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी कांदा भाजून झाला आहे. त्याच्यानंतर ना लसूण टाकूया. लसूण पण एखादा मिनिटभर परतून घ्यायचा आहे. कांदा आणि लसूण दोन्ही पण परतलं गेलं की हे प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. तर या ठिकाणी कोथिंबीर घेतली आहे मी अर्धी वाटी. त्याच्यानंतर आलं घेतलेलं आहे 1 इंच, खोबरं घेतलेलं आहे आपण भाजलेलं, कांदा आणि खडे मसाले. तर सर्वात आधी काय करायचं आहे, मिक्सरच्या जारमध्ये आपण हे खडे मसाले भाजलेले टाकूया आणि जेवढं होईल तेवढं मी इथं मिक्सरमध्ये बारीक करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्येच आपलं जे आलं आणि खोबरं आहे ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कांदा आणि लसूण बारीक केलेलं ते पण टाकूया आणि कोथिंबीर पण टाकायचं आहे. व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हा पण मी व्हिडिओ अपलोड करेल लगेचच नोटिफिकेशन मिळून जाईल, म्हणजे व्हिडिओ अपलोड केल्या केल्या लगेच व्हिडिओ पुढे येतो यूट्यूबवरती. तर अशा प्रकारे 1-2 चमचे पाणी टाकून मी मसाला बारीक करून घेतलेला आहे. आपली मसाल्याची तयारी झाली आहे, तोपर्यंत कुकरच्या 3 शिट्ट्या होऊन कुकर पण थंड झालेला आहे. तर चेक करूया आपलं chicken जे आहे ते शिजलं आहे का नाही ते.
तर बघू शकता chicken शिजलं गेलेलं आहे. तर हे साईडला ठेवूया. तर आता फोडणी देण्यासाठी 2 मोठ्या चमच्याने मी इथं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की जो मसाला आपण बारीक करून घेतलेला आहे तो टाकायचा आहे आणि एखादा मिनिट तरी मीडियम टू लो करून मसाला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 2 चमचे काळं तिखट, थोडीशी हळद टाकते कारण ऑलरेडी आपण हळदीचा वापर केलेला आहे. गरम मसाला परत एकदा 1 चमचा केलेला आहे. सर्व परतून घेऊया जोपर्यंत ह्याला चांगल्या प्रकारे मसाल्याला तेल सुटत नाही. तर मसाला परतून झालेला आहे. त्याच्यानंतरनं आपण chicken शिजवल्यावरती त्यामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी होतं, साधारणतः 3 ते 4 चमचे तरी पाणी होतं मोठ्या चमच्याने, तेच पाण्याचा मी इथं वापर केलेला आहे. तर ते पाणी टाकल्यानंतर ना याच्यावरती प्लेट झाकायचं आहे आणि 2 मिनटं तरी मसाला चांगल्या प्रकारे लो फ्लेमवरती मसाला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला छान असं ग्रेव्ही टाईप होतं. तर आपला मसाला शिजला गेलेला आहे. त्याच्यामध्ये जे chicken शिजवून घेतलं आहे ते टाकायचं आहे आणि सर्व परतून घ्यायचं आहे. मी इथं सुक्कं chicken दाखवलं आहे, तुम्हाला हवा असेल तर यामध्येच तुम्ही रस्सा वाढवू शकता, म्हणजे chicken करीसुद्धा करू शकता. सर्व परतून घेतलं आहे, परत एकदा झाकायचं आहे आणि एखादा मिनिट तरी chicken टाकल्यानंतर शिजवून घ्यायचं आहे. तर 1-2 मिनटं तरी झालेले आहेत. अशा प्रकारे आपलं chicken शिजलं गेलेलं आहे. गॅस बंद केला आहे. त्याच्यानंतरनं कोथिंबीर टाकूया, सर्व मिक्स करूया. प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपलं झणझणीत असं chicken तयार आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.